दिनांक 7 जुलै 2024 रोजी घणसोली येथे योगाचार्य डॉक्टर संदीप डोंगरे यांनी बर्फावरील सर्वात वेगवान योग आसनांचा सहाव्यांदा विश्वविक्रम केला. याबाबत अधिक माहिती देताना डॉक्टर संदीप डोंगरे म्हणाले,
काहीतरी वेगळं करायचं होतं आणि योगाचा अवेअरनेस ज्याला म्हणतो किंवा माहिती लोकांपर्यंत पोहोचावी, योगाचं महत्त्व काय आहे आणि असं वेगळं काहीतरी केल्याशिवाय लोकांचं आपल्याकडे लक्ष जात नाही, म्हणून हे करायचा विचार केला. बर्फावरती योग हा जरा थोडा वेगळा कन्सेप्ट आहे आणि बर्फावरती ह्या स्लॅब्स आहेत, म्हणजे दगडासारखे अगदी टणक ह्या आहेत, प्रचंड थंड आहेत त्या, पण वेगळं काहीतरी करायचं आणि ह्याच्यातूनच थोडा योगाचा अवेअरनेस लोकांपर्यंत, योगाची माहिती पोहोचवायची, हा याचा उद्देश होता, हा हेतू होता. हे खूपच छान वाटलं आणि हा सहावा वर्ल्ड रेकॉर्ड आहे, 5 आधी झालेले आहेत. This is a sixth one आणि तोही आपण सक्सेसफुली केलेला आहे. खूप छान वाटलं, खूप बरं वाटलं. वाटलं नव्हतं की जमिनीवरती मी हे 11 मिनिटात करतो, पण बर्फावरती 15 मिनिटाचा टार्गेट ठेवला होता, तर थोडं प्रिसिजन आणि चांगलं करण्याच्या नादात थोडासा 18 मिनिट 33 सेकंदात झालं, पण खूप छान वाटतंय, खूप छान. गेले जवळजवळ 3 महिने मी ह्याची प्रॅक्टिस करत होतो आणि एक वॉर्निंग आहे की कुणीही हे शिकून न घेता किंवा ट्रेनिंग न घेता करू नये, कारण जर बर्फावरती पडलं तर खरंच कपाळमोक्ष होऊ शकतो. तर केअरफुली करायचं आहे, बघून कॉपी करू नका, एवढीच विनंती आहे. जवळजवळ 3 महिने आमची प्रॅक्टिस चालू होती. बर्फावर सुद्धा एकदा अटेम्प्ट करून पाहिला आणि त्यावेळी लक्षात आलं की अरे सगळीच आसनं नाही जमत याच्यावर, एका पायावर बॅलन्सिंगची जी आसनं आहेत ती करायला फार कठीण जातं. तरी पण त्यातल्या त्यात जी शक्य होती कठीण आसनं सुद्धा, जसं पक्षासन आपण केलं, ती आम्ही केली. आणि प्रॅक्टिसशिवाय काही नाही, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट जसं म्हणतात. आणि आमच्या सेज पतंजलींनी सांगितलं आहे, अभ्यास आणि वैराग्य ह्या दोन सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर त्या केल्या की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात.
योगाचार्य डॉक्टर संदीप डोंगरे यांच्या बाबत अधिक माहिती देताना त्यांच्या शिष्या म्हणाल्या,
हॅलो एव्हरीवन. सो खरंच खूप छान वाटतंय आणि खरंच खूप प्राऊड पण फील होत आहे की मी आज सरांची शिष्य आहे. सो सरांनी खरंच खूपच मेहनत घेतली आहे. It's really difficult to do something on this ice cube. So आम्ही जेव्हा नॉर्मली प्रॅक्टिस करतो मॅटवर, तेव्हा सुद्धा एका अटेम्प्टमध्ये एवढी सारी लाईक 155 आसनं आणि एवढ्या कमी टाईममध्ये करणं it's really difficult. So आमच्या सरांनी ते केलं आहे आणि एक टार्गेट सेट केलं, एक न्यू वर्ल्ड रेकॉर्ड सेट केलं आहे. त्याबद्दल त्यांना आमच्याकडून, माझ्याकडून स्पेशली खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही प्रयत्न करू त्यांच्यासारखंच काहीतरी करण्याचा आणि it's really a motivation for us as well as all the young generation who is in the yoga field right now. So yeah, congratulation to them.
मला खूप छान वाटतंय. आमच्या सरांनी सहावा वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे पुन्हा एकदा आणि त्यांची गेल्या 3 महिन्यापासून प्रॅक्टिस चालू होती आणि आम्ही पण त्यांना सपोर्ट करत होतो जे जसं शक्य होईल आमच्या साईडने. आणि बऱ्याच गोष्टी चॅलेंजिंग होत्या. जसं सगळ्यात पहिलं होतं की आसनाच करायच्या आहेत एका फ्लोमध्ये नॉनस्टॉप, ते एक पहिलं चॅलेंज होतं आमच्यासाठी. दुसरं होतं की फ्लेक्झिबिलिटी इम्प्रूव्ह करणार, कारण खूप सारे आसनं असे होते ज्याच्यामध्ये स्ट्रेचिंग, बेंडिंग वगैरे खूप आहे. सो ते बॉडीमध्ये फ्लेक्झिबिलिटी आणणं हे एक दुसरं टास्क होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. आणि तिसरं एक होतं की त्याच सगळ्या फ्लोला बर्फावरती करणं हे सगळ्यात मोठं चॅलेंज होतं आणि त्यांनी खूप प्रयत्न केले, त्यासाठी खूप मेहनत पण घेतली आणि त्यांनी करून दाखवलं आज आणि आम्हाला सगळ्यांना खूप मोटिवेशन मिळालं आहे. So thank you so much once again सरांना आणि पूर्ण टीमला.
नवी मुंबईमधील ताज्या बातम्यांसाठी वाशी समाचारला सबस्क्राईब करा.